तर गाईज, हे आहे आमच्या गावातलं राम मंदिर. हे मंदिर स्वतः आमच्या गावातील ज्येष्ठ सीतारामदादा गायकवाड यांनी आपल्या स्वखर्चातून उभारलेलं आहे. चला आतमध्ये जाऊया, आपल्याला दाखवतो श्रीरामांची मूर्ती. सीताजी आणि लक्ष्मणजी आहेत आणि बाजूला पवनसुत हनुमानजी आहेत. हे त्यांनी स्वतःच्या पैशातून उभारलेलं मंदिर आहे. थोडंफार गावातून सुद्धा त्यांना मदत झालेली आहे या मंदिराच्या बांधकामासाठी. रामभक्त आहेत ते. मंदिराचं काम आणखीन करायचं आहे भरपूर, असं आणखीन आतमधून गुंबदचं वगैरे काम राहिलेलं आहे. आता आपल्याला जायचं आहे हनुमानजी मंदिरकडे, जिथे आता गावात नवीन मंदिर बांधलेलं आहे. त्या मंदिराकडे आपल्याला घेऊन जातो. चला. हे आहे नवीन मंदिर गावातलं, गोल्डन टेम्पल, श्री हनुमान मंदिर. चला आतमध्ये जाऊया. <clears throat> बघू शकता आपण, ही जी मूर्ती आहे ही पंढरपूरहून घेऊन आलेलो आहोत. आणि हे वरचं गुंबद जे आहे हे राजस्थानच्या मिस्त्रीने म्हणजे त्या कारागिराने बनवलेलं आहे. खूप चांगलं बनवलेलं आहे. जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे त्या मिस्त्रीचं, त्या कारागिराचं. त्यांनी खूप लवकर काम केलं आहे आणि ही मूर्ती म्हणजे या मंदिराला आणखीन जास्त शोभा देते. आता विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराकडे आलो आहोत आपण. तर आता हे गाईज, आता याला या मंदिराला कुलूप आहे, कारण इथे शेजारी शाळा असल्यामुळे ते शाळेतील मुलं लहान लहान येतात. आतमध्ये वाद्यकामाचे काही साहित्य ठेवलेलं आहे, तर ते छेडखान करतात, त्याच्यामुळे ते बंद ठेवतात मंदिराला. आता आपण महादेवाच्या मंदिराकडे जाणार आहोत. चला. हे महादेव मंदिराचे पुजारी बारीकांना देशमुख. चला आता दाखवतो तुम्हाला महादेवाचं मंदिर. खूप छोटं आहे, नवीनचं सुद्धा बांधकाम सुरू आहे. हे आहे गावाचा माझ्या शेतीतला नजारा. ही रांगोळी पहा, हे महादेवाचं पिंड आणि हा बघा फोटो भोलेबाबाचा, खूप मनमोहक फोटो आहे. आणि हे आमच्या या गावातील ज्येष्ठ बारीकांना देशमुख या मंदिराची पूर्ण देखभाल करतात. आणि इकडे समोर हे नवीन मंदिराचं बांधकाम सुरू आहे. तर इथे आपण समोर बघू शकता, हे बारीकांना देशमुख यांचे लहाने बंधू आहेत अंगद नाना देशमुख, ज्या इथे प्रत्येक वर्षी अण्णा कोणत्या दिवशी? हां, एप्रिल महिन्यात. एप्रिल महिन्यात तो सप्ताह असतो आणि तो सप्ताह 7 दिवसाचा असतो. त्यानंतर इथे काल्याचं कीर्तन होतं. खूप मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातो इथे. आता हे बघू शकता तुम्ही, खूप चांगला नजारा आहे इथे महादेवाच्या मंदिराकडे. मला जेव्हाही असं काही म्हणजे मनाला असं दडपण आल्यासारखं वाटतं किंवा मन लागत नाही, तेव्हा तेव्हा मी इकडे ह्या ठिकाणी येऊन बसत असतो. खूप भारी वाटतं इकडे येऊन, कारण खरोखर सांगायचं म्हणजे हे मंदिर एक असं आहे की भोलेबाबाची तिथे ठाण असलेलं एक म्हणावं लागेल, कारण खूप भारी वाटतं. आणि समोरच नदी आहे एक 15-20 पावलाच्या अंतरावर. पण आता रात्री पाऊस पडल्यामुळे, चिखल झाल्यामुळे मला तिकडे जाता येत नाही, त्या कारणाने मी तिथे जाऊ शकत नाही आहे. पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेल नदी. आता याच्या पलीकडे 3 किलोमीटर अंतरावरच एक डॅम आहे, जे बीडचे माजी आमदार आणि माजी मंत्री जयदत्तांना क्षीरसागर साहेब यांनी कॅबिनेट मिनिस्टर असताना आणि आमच्या मतदारसंघात, चौसाळा मतदारसंघात ते होते त्यावेळेला त्यांनीही बांधलेलं आहे. तर त्याची कृपा ह्या शेतीवरती आहे, ह्या जमिनीवरती आहे की त्याचं पाणी ह्या शेतकऱ्यांना वापरायला मिळतं. आणि एकदम म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की विना पिकाची जमीन ती आज बागायती झालेली, ती फक्त केवळ आणि केवळ जयदत्तांना क्षीरसागर साहेबांची कृपा आहे की त्यांच्यामुळे आज इथपर्यंत हे सगळे डॅम झालेले आमच्या पूर्ण मतदारसंघामध्ये. आणि त्यांनी जेवढे इथं डॅम बांधलेले आहेत ते म्हणजे सर्वचे सर्वच गावात एकंदरीत सगळे बागायती जमीन होऊन बसलेली आहे. आणि सांगायचं म्हणजे तर अण्णांनी असे बरेच असे ह्या मतदारसंघामध्ये डॅम बनवलेले आहेत, जेणेकरून आजही त्या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटतोय आणि तो कायम त्यांना भेटत राहणार आहे. आता इकडे बघू शकता तुम्ही, तुमची नजर जाईल तिथपर्यंत ती हिरवळ हिरवळ आहे पूर्ण. त्याचं म्हणजे झालेलं असं आहे की अण्णांनी ज्या वेळेला डॅम इथे बांधला त्यावेळेला आमच्या इकडं अख्खं म्हणजे सगळे सुख होतं. सुख म्हणजे पूर्ण म्हणजे काही शेतात काही जमिनीत काही पिकच येत नव्हती. पण जेव्हापासून तो तलाव इथे झाला तेव्हापासून आत्तापर्यंत हे सगळं टोटल हिरवं आहे. आमच्या गावात पूर्णपणे बागायती गाव आहे आणि तरकारी म्हणजे आपण पूर्ण टोमॅटो, वांगी हे असं आपले जेवढे काही असे भाजीपाला आहे खूप सारा इथून निघतो आमच्या गावातून. त्याचा एक वेगळा ब्लॉग बनवणार आहे मी. संध्याकाळी गाड्या वगैरे उभ्या राहतात आमच्या इकडे. आता तुम्ही बघू शकता इकडे माझ्या पाठीमागे हे बघा हिरवं सगळं, खूप छान नजारा आहे. म्हणजे जेवढं तर माझी सर्वांना विनंती आहे, आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्याला नवनवीन गावाकडचे असेच मी व्हिडिओ दाखवत राहील. त्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑल करा. धन्यवाद.